सध्या मालेगाव हे bangladeshi आणि रोहिंग्याचं आश्रयस्थान बनलंय. मालेगावात सुमारे 1000 घुसखोर bangladeshi आणि रोहिंग्यांना भारतीय असल्याचा दाखला देण्यात आल्याचा धक्कादायक आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळते. मालेगावमध्ये bangladeshi नागरिक आणि रोहिंगे बेकायदेशीरपणे राहत आहेत की नाही याचा शोध घेण्यासाठी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. मालेगाव तहसील कार्यालय, मालेगाव महापालिकेच्या माध्यमातून बनावट जन्म प्रमाणपत्रे देण्यात आल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याच्या ह्या पार्श्वभूमीवर एसआयटीची स्थापना आता करण्यात आली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष तपास समितीची स्थापना करण्यात आली. या प्रकरणी भाजपचे नेते किरीट सोमय्या नेमकं काय म्हणालेत पाहूया.
मालेगाव येथे मोठ्या प्रमाणात bangladeshi आणि रोहिंग्यांना जन्माचे दाखले दिले जात आहे. त्याची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक SIT विशेष तपास समितीची स्थापना केली आहे, ज्यात पोलीस महानिरीक्षक, विभागीय नगर विकास आयुक्त, जिल्हाधिकारी याचे सदस्य असेल. या सगळ्या अनधिकृत bangladeshi, रोहिंग्या यांना परत bangladesh पाठवण्यात येणार.